नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते. पाणी उशाला आणि कोरडं घशाला. ऐन हिवाळ्यात पारे घेरडी हंगिरगे परिसरात पाण्यासाठी टाहो. पहा सविस्तर. दुष्काळाच्या तीव्र झळा सांगोला तालुक्यातील बहुतांश गावामध्ये या डिसेंबर महिन्यातच जाणवू लागल्यात. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर उभं पीक करपून जात आहे. तर एकीकडे तालुक्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक उमेदवार जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी रात्रीचा दिवस करतोय. दररोज सोशल मीडियावर, प्रसार माध्यमातून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर दुसरीकडे घेरडी, पारे, डिस्कळ, नराळे, हबिसेवाडी, हंगिरगे, गावडेवाडी या गावात पाण्याची टंचाई आणि दुष्काळाच्या झळा यामुळे बळीराजा मात्र हतबल झालाय. विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक असलेली म्हैसाळ योजनेचे पाणीसाठा मुबलक असताना हे गाव सद्यस्थितीत पाण्याविना तहानलेलीच आहेत. याकडे पुढारी आणि लोकप्रतिनिधी देखील फारसं गांभीर्यानं लक्ष देत नाहीत असं चित्र दिसून आलंय. तसेच प्रशासनाचा ढिसाळ कारभाराचा फटका ही सर्वसामान्य शेतकऱ्यांना बसत आहे. विशेषतः शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी म्हैसाळ योजनेचं असताना देत नसल्यानं धरण उशाला आणि कोरडं घशाला अशी या परिसरातील शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. यंदा पावसानं ओढ दिल्यानं काही दिवसापूर्वी हिरवीगार दिसणारी पिकं आता अक्षरशः करपू लागली आहेत. या परिसरातील शेकडो नव्हे तर हजारो एकरवरील पिकांची राख रांगोळी झालेली दिसून येते. पावसानं तडी मारल्याने मका, हरभरा, गहू, ज्वारी ही पिके अक्षरशः करपून गेली आहेत. त्यामुळे मुळापासून तर वरच्या शेंड्यापर्यंत झाडे वाळून गेलेत. झाडाला हात लावल्यावर त्यांचा चुरा होताना दिसत आहे. शेकडो एकरमध्ये अशीच परिस्थिती आहे. मोठा खर्च करून पीक जगवली, डोक्यापर्यंत वाढवली आणि आता त्याला फळ लागण्याची वेळ आल्यावर पीक डोळ्यासमोर जळून जात असल्यानं शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येत आहे. म्हैसाळ योजनेचं पाणी या भागात नाही आले तर पुढच्या पंधरा दिवसात शेतकरी शेतातही जाणार नाही अशी परिस्थिती आहे. स्वप्न डोळ्यादेखत खाक होताना त्याला पाहवणार नाही. त्यामुळे आता शेतात येण्याचंच बंद करणार असल्याचं म्हणत शेतकऱ्यांनी आपला व्यथा मांडली आहे. विशेषतः या भागातील सगळी तलाव कोरडी ठाक पडण्याच्या मार्गावर आहेत. विशेष म्हणजे काही तलावातून गावांचा पाणीपुरवठा योजनेला पाणी पुरवलं जातं, पण आता या गावांचा देखील पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. विहिरी पडल्या कोरड्या, कमी पाऊस आणि डिसेंबर महिन्यातील तीव्र उन्हाच्या झळांमुळे पाण्याची मागणी वाढत गेली. परिणामी अधिक उपसा केल्यामुळे विहिरीमधील पाणी पातळी झपाट्याने खालावली आहे. सध्या या परिस्थितीत बहुतांशी विहिरींनी तळ गाठलाय. परिणामी पाणी टंचाई तीव्र झाली. विशेषतः कमी पावसामुळे पुरेशा प्रमाणात चारा पिकाची लागवड होऊ शकली नाही. त्यामुळे चारा उत्पादनात घट झाली आहे. परिणामी शेतकऱ्यांपुढे चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः म्हैसाळ योजना प्रशासकीय यंत्रणेकडून सांगण्यात येत आहे की पाण्याची मागणी नसल्याने पाणी देऊ शकत नाही असं सांगत प्रशासन हात वर केली आहेत. त्यामुळे संबंधित लोकप्रतिनिधी, संबंधित अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेऊन या परिसरातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी पुढे येते आहे. धन्यवाद. प्रतिनिधी चांद भैया शेख, C B S News Marathi, Sangola.